निफाड तालुक्यातील संतांची भूमी म्हणजे खेडलेझुंगे हे गाव. या गावात आहे ना पहिल्यांदा जाण्याचा आपला योग. तब्बल 111 फूट असलेल्या या हनुमानाच्या मूर्तीचं दर्शन घेऊन आमच्या सर्व 99 ग्रुपच्या सदस्यांनी महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी पंढरपूर येथे पंढरीच्या वारीला दरवर्षीप्रमाणे स्नेह मेळावा आयोजित करतो. त्याची सुरुवात फक्त आहे ना ह्या वर्षी आम्ही खेडलेझुंगे येथून केली. तर जय हरी माऊली, राम राम मंडळी. घरून सगळ्यांनी डबे घ्यायचे हे म्हणणं सोपं आहे, पण आहे ना सकाळी सकाळी आपल्यासाठी ना पोळ्या, भाजी, मिरची ना सर्व रेडी करून आहे ना आमच्या सर्व 99 फाउंडेशनच्या गृहिणी वर्गाचे आहे ना विशेष आभार. कारण आहे ना काही पब्लिक आमची 40 ते 50 किलोमीटरवरून आली होती आणि सकाळी 7 वाजताच आहे ना सर्वांचे डबे वगैरे ना रेडी करून आम्ही निघालो होतो पंढरपूरच्या दिशेने. आणि आता तुम्ही म्हणाल व्हिडिओ काढण्यासाठी पाया पडू राहिला, तसं काही नाही बरं. तुम्ही जायला आहे ना तसं विचारून घ्या. आणि बाहेर आलं ना तर आहे ना छकुले आणि दिदी सुद्धा आहे ना कॉलेजला निघाल्या होत्या. मग त्यांना सुद्धा कॅमेरामध्ये कॅच केला आणि त्यांना म्हणलं 2 मिनिटं कॅमेरा पकडा, कारण नाना सुद्धा आहे ना चालले होते गावामध्ये. मग त्यांचं सुद्धा आहे ना दर्शन वगैरे घेऊन टाक. गावात मेंबर आलेच होते. मग हनुमानाच्या मंदिराचं दर्शन वगैरे घेतलं आणि मधुभाऊने ना गाडीची पूजा वगैरे केली. फक्त आमच्या ना HL मध्ये ना उच्च अधिकारी असले हेमचंद्र आयरे ना जरा लेट आले, मग थोडासा आहे ना उशीर झाला होता. मग अशा पद्धतीने ना खेडलेझुंगे येथील सुद्धा आहे ना हनुमान मंदिराचं दर्शन घेतलं. आमच्या शाळेची दुपारची जेवणाची सुट्टी व्हायची ना त्यावेळेस आम्ही ना गाडी थांबून जेवायला बसलो.
कस काय जेवण?
लय जोरात. काय काय खावा.
अय्या.
खावा भाजी.
25-30 भाज्या आणि घरच्या जेवणाची चव आहे ना कोणत्या हॉटेलात नाही. मग अशा पद्धतीने ना आम्ही शाळेत जेवायचो तसा जेवणाचा आनंद घेतला. मग गेट टुगेदरसाठी ना हॉटेलातच गेलं पाहिजे आणि सर्व मुलीच असल्या पाहिजे असं मुळीच नाही. नुसते मुलं जरी असले ना तरी आपल्याला गेट टुगेदर साजरं होतं.